Delivery झाली, बाळ हातात दिले आणि सगळे म्हणतात आहे आता सगळं संपलं. पण कोणीच सांगत नाही की C-section नंतरची खरी लढाई ही तर इथूनच चालू होते. टाके दुखतायत, उठायला भीती वाटते, पोटावर हात ठेवायलाही धडपडते, चालताना त्रास होतोय, बसताना त्रास होतो होतोय, बाळाला पाजवताना त्रास होतोय आणि मनात हाच प्रश्न येतोय, मी परत नॉर्मल कधी होईल, हे दुःख कधी कमी होईल आणि माझं शरीर पूर्वीसारखं परत केव्हा होईल. जर तू देखील हे सगळं अनुभवत असशील तर आजचा हा व्हिडिओ तुझ्यासाठी आहे. आज मी तुला C-section रिकव्हरीबद्दल सगळं सांगणार आहे, जे डॉक्टरांना सांगायला वेळ नसतो आणि घरचे समजून घेत नाही. नमस्कार माझ्या सर्व धाडसी आईंनो, जिथे आपण हा चॅनल आहे जिथे आपण postpartum खरे ट्रूथ सांगत आहोत. आजचा व्हिडिओ आहे C section recovery complete guidance. मी सगळं तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, कारण माझं देखील C-section झालेलं आहे. मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सगळं काही सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे तो ती गोष्ट C-section मॉमसाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. तर सुरू करूया. C-section नंतर शरीरात नेमके काय होतं? C-section म्हणजे फक्त त्वचेवर कट नाही, तर डॉक्टर हे पोटाचे सात लेअर कट करून बाळ बाहेर काढतं. स्किन असेल, फॅट असेल, मसल असते, त्यानंतर युटरस, म्हणजे तुझं शरीर हे अक्षरशः खूप मोठ्या सर्जरीतून गेलेलं असेल. C-section हे एक मेजर पोटाची सर्जरीपैकी एक आहे. म्हणूनच लगेच उठताना वेदना होतात, पाठ दुखते, पोट जड वाटते, जळजळ होते, हे सगळं खूप नॉर्मल आहे. तू कमजोर नाही आहेस, तुझं शरीर हील होते. पहिल्या सात दिवसात काय करावं, काय टाळायचे? पहिले सात दिवस म्हणजे हे फाउंडेशन दिवस असतात, त्यामुळे ह्या दिवसात खास काळजी घे. तर काय करायचं आहे? हळूहळू चालायचा प्रयत्न करायचा आहे, कारण जे जितकं तुम्ही प्रयत्न कराल चालायचा तितके तुमचे ब्लड सर्क्युलेशन हे चांगले काम करतील आणि तितक्याच लवकर रिकवर होण्याची शक्यता जास्त वाढते. दिवसातून किमा किमान पाच ते दहा मिनटं तरी चालण्याचा प्रयत्न करा. खोकलताना देखील त्रास होतो, त्यासाठी तुम्ही उशी पोटावर थे खो ठेवून खोकला. शिंकणं असेल, भरपूर पाणी प्या. पाणी जितकं प्याल तुमची बॉडी ही तितकीच हायड्रेटेड राहील. डॉक्टरांनी तुम्हाला जे पेनकिलर दिले ती वेळेवर घ्या. झोपताना एका बाजूने वळून उठा. योग्य आहार घ्या. आहारामध्ये प्रोटीन, विटॅमिन, फळे सगळं ॲड करा.
तर काय टाळायचं आहे? लगेचच शिडी चढणं, पायऱ्या उतरणं हे तुम्ही टाळायचे, पूर्णपणे टाळायचे. अचानक वाकणं, खूप जड वस्तू उचलणं, स्वतःला स्ट्रॉंग दाखवण्यासाठी हा अट्टहास कृपया करून करू नका, कारण टाके हे खूप नाजूक असतात, ते तुटायची भीती असते आणि टाके तुटले तर हे परत शिवता येत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, रेस्ट करणं म्हणजे आळस नाही. रेस्ट हे तुमच्या रिकव्हरीसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर टाक्यांची काळजी कशी घ्यायची? C-section मॉमची सगळ्यात मोठी भीती, टाक्यांची कशी काळजी घ्यायची, त्यात पाणी गेलं तर? तुमचे टाके हे ओले ठेवू नका. टाईट कपडे घालू नका. कपडे टाईट घालण्याकरिता लूज आणि कम्फर्टेबल घाला, ज्यात तुम्हाला कम्फर्टेबल फील होईल. जर तुम्हाला टाक्याच्या जागी खाज येत असेल तर ही खूप नॉर्मल गोष्ट आहे, कारण तुमचे टाके हे हील होतात ते. जर टाक्याच्या ठिकाणी तुम्हाला लालसर दिसत असेल किंवा पाणी दिसत असेल तर तुम्ही लगेच तुमच्या डॉक्टरकडे जाऊन दाखवू शकता. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाके म्हणजे तुझ्या अपयशाचे चिन्ह नाही, ते तुझ्या मातृत्वाचं मेडल आहे. डिलिव्हरीनंतर वजन वाढतं, पोट दिसू लागतं, आरशात इमेज पहिलीसारखी दिसत नसते, आरशात बघताना पोट सुटलेलं दिसतं आणि मनात उदासीनता येते. पण ह्या गोष्टी खूप नॉर्मल आहेत. आता तुमची बॉडी ही नऊ महिन्यामध्ये खूप जास्त बदलातून गेलेली आहे. तुम्ही आत्ताच नुकतंच एका बाळाला जन्म दिलेला आहे आणि ह्या सगळ्यांमधून तुमच्या बॉडीवर तुम्ही गिल्ट फील करू नका. ही खूप नॉर्मल गोष्ट आहे. सोशल मीडिया बघून, फोन, इन्स्टा सगळं बघून तुम्ही इन्फ्लुएन्स होऊ नका. लगेच पोट बांधू नका. तुमच्या डॉक्टरच्या शल सल्ल्याशिवाय तुम्ही कोणतीही गोष्ट घरी करू नका. तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा हवं तर. पोट डॉक्टरांनी जेव्हा सांगितले तेव्हाच बांधा. माझ्या अनुभवातून तर मी सांगते, मी तर पोट बांधलेलंच नाही. हलक्या ब्रिदिंग एक्सरसाइज या तुम्ही सहा आठवड्यानंतर चालू करू शकता. तुम्ही फ्लॅट प्रेशर फ्लॅट फ्लॅट पोटाचा प्रेशर अजिबात घेऊ नका, कारण तुमच्या पोटाच्या थोडंसं खालीच हे टाके असतात, त्याच्यावर प्रेशर पडला नाही पाहिजे. तर कोणीच न बोलणारा भाग म्हणजे C-section नंतर रडू येतं, एकटं वाटतं, कधीकधी बाळावर देखील राग येतो आणि हे सगळं खूप नॉर्मल आहे. हे जवळपास प्रत्येक आईसोबत होतं, माझ्यासोबत देखील झालेलं आहे. आणि हे postpartum नंतरचे इमोशनल इमोशन आहेत, हे फक्त काही काळच टिकतात. तू वाईट आई नाही आहेस, तू थकलेली आई आहेस. आणि जर ही भावना, सगळ्यात महत्त्वाचं, ही भावना जर तुम्हाला पंधरा दिवसानंतर देखील जाणवत असेल आणि हा जात नसेल तर तुम्ही ही गोष्ट कोणाशी बोला, तुमचा नवरा असेल, तुमची मैत्रीण असेल किंवा डॉक्टर असेल, कन्सल्टंटशी बोला. कारण postpartum डिप्रेशन हा खूप मोठा खूप मोठा टॉपिक आहे. ह्या हा मी आता बोलणार नाही, कारण ह्यावर बोलले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. ह्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की वॉच करा. तर आपण आपल्या मुद्द्यावरच बोलूयात. तुम्ही बोला, मदत मागा आणि स्वतःला दोष देणं थांबवा. स्वतःला गिल्टी समजू नका. जर तू हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलास तर मला खात्री आहे तू एक स्ट्रॉंग C-section वॉरियर आहे. हा व्हिडिओ तुला जर उपयोगी वाटला असेल तर सबस्क्राईब कर, कारण आपण इथे परफेक्ट बनवायला नाही तर आईला खरी बनायला शिकवतो. आईला, नवीन झालेल्या आईला रोजच्या त्याला टिप्स सांगतो. कमेंटमध्ये स्ट्रॉंग मॉम लिही आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं शरीर हे हील होतं आहे ते त्याच्या गतीने. सगळ्याचं शरीर हे वेगळं असतं, त्यामुळे प्रत्येकाला वेगळा काला कालावधी लागतो. त्यामुळे फक्त विश्वास ठेव, स्वतःची काळजी घे, योग्य आहार घे, योग्य पाणी घे, तुझ्या मेडिसिन ह्या योग्य टाईमवर घे, बस इतकंच. तर आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला अजून जर कोणता डाऊट असेल जो मी या व्हिडिओमध्ये कव्हर केला नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगेल. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या व्हिडिओवर हवा असेल तर तो कमेंटमध्ये सांगा, मी त्या टॉपिकवर देखील व्हिडिओ बनवेल.